यंदाचा गणेशोत्सव श्री गणेश इंडस्ट्रीज सोबत साजरा करूया. अनेक व्हरायटीच्या सुंदर गणेश मूर्ती आता मिळतील आपल्या तासगावात. श्री गणेश इंडस्ट्रीज, प्लॉट नंबर 1, औद्योगिक वसाहत, तहसील कार्यालयाजवळ, वृंदावन कॉलनी रोड, तासगाव. आमच्याकडे घरगुती गणेशोत्सव मंडळासाठी 1 ते 7 फुटापर्यंत आकर्षक व योग्य दरात गणेश मूर्ती मिळतील. सुंदर गौरी मुकुट, अखंड गौरी मूर्तीचीही उपलब्धता. तासगावकरांसाठी तासगावकरांनीच बनवलेले खास मूर्ती दालन. मनपसंत मूर्तींचे आजच बुकिंग करा. संपर्क: मूर्तिकार रमेश आनंदराव कुंभार व समता रमेश कुंभार, 9860981727, 9404412598. प्रभोदय दहीहंडीचा थरार तासगावकरांना अनुभवायला मिळणार. सुरक्षिततेच्या सर्व साधनांसह आपत्कालीन व्यवस्थाही सज्ज असणार. दहीहंडीच्या महाउत्सवासाठी लाखोंच्या संख्येने उपस्थित राहावे, भाजपचे युवा नेते prabhakar_patil. बोल बजरंग बली की जय या जयघोषाच्या साक्षीने उद्या दिनांक 30 ऑगस्ट रोजी शुक्रवारी दत्तमाळ तासगाव या ठिकाणी सायंकाळी 6 वाजल्यापासून लाख मोलाच्या प्रभोदय दहीहंडीचा थरार तासगावकरांना अनुभवायला मिळणार आहे. नृत्यांगना शशिकांत जोशीच्या आविष्कारासह laser show, paper blast, light show आणि डीजेच्या गजरात हा सोहळा सजणार आहे. यावेळी सुरक्षिततेच्या सर्व साधनांसह आपत्कालीन व्यवस्थाही सज्ज असणार आहे. डीजेचा ठेका, सुमधुर गाणी, शिस्तबद्ध नियोजन, फुलांनी सजवलेली दहीहंडी, जणू काही तरुणाईच्या सन्मानाचा महाउत्सव येथे असणार आहे. गोविंदा पथकासह उपस्थितांच्या सुरक्षिततेचा विचार करून दहीहंडी उभारण्यात आली असल्याचे भाजपचे युवा नेते prabhakar_patil यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले. या सांस्कृतिक कार्यक्रमास महिला भगिनींसाठी बसण्याची स्वतंत्र व्यवस्था करण्यात आली असून तासगाव तालुक्यातील सर्वांनी या प्रभोदय दहीहंडी कार्यक्रमास उपस्थित राहावे असे आवाहन यावेळी करण्यात आले. विशेष प्रतिनिधी राजू थोरात, तासगाव.
नमस्कार, मी तुमची सर्वांची लाडकी नृत्यांगना शुचिका जोशी, म्हणजेच ढोलकीच्या तालावरची फायनलिस्ट, आणि मी येत आहे सांगली जिल्ह्यातील सर्वात मोठ्या दहीहंडी महोत्सवाला, म्हणजेच प्रभाकर बाबा पाटील युवा शक्ती आयोजित प्रभोदय दहीहंडी महोत्सवाला तासगाव आणि कवठे महांकाळ येथे. प्रभोदयचा थरार अनुभवण्यासाठी आणि तुम्हा सर्वांना भेटण्यासाठी मी आतुर आहे आणि माझ्यापेक्षाही तुम्ही सगळे आतुर आहात याची मला कल्पना आहेच. तर चला मग भेटूयात 30 ऑगस्टला तासगाव येथे आणि 31 ऑगस्टला कवठे महांकाळ येथे. मी येतीये, तुम्ही पण या.
अरे गोविंदा रे गोपाळा, अरे गोविंदा रे गोपाळा.